सख्या रे भाग 11. अजूनच चिडली ती काही करणार तेच त्याने तिला उचलून खांद्यावर टाकलं. ती घाबरली. ध्रुव सोड हं, श्रेया रागात म्हणाली. तो हसत तिला पाहत होता. तो तिला घेऊन रूममध्ये जाणार तेच मागून मिस श्रे मागून हाक आली आणि समोरचा व्यक्ती शॉक होऊन श्रेया आणि ध्रुवला पाहत होता. आता मात्र श्रेयाची बोबडी वळली. श्रेया भीत भीत हसण्याचा प्रयत्न करत होती. ध्रुव मात्र समोर व्यक्तीला पाहून अठ्या पाडून रागात पाहिल. आता पुढे. कविता सोफ्यावर बसून पेपर वाचत असता अचानक टकटक आवाज आल्याने लक्ष दरवाजाकडे गेलं. तिकडे समोरील व्यक्तीला पाहून मात्र चेहऱ्यावर स्मित पसरल. शीतल कविता हसत तिला जवळ करता ती मिठी मारत म्हणाली, how are you aunty? कशी दिसतीये? कविता हसत बसत म्हणाली. सोबत ती पण बसली. आंटी, ध्रुव आहे का घरी? शीतल विचारल. अगं तुला सांगितलं नाही का, तो काहीतरी कामानिमित्त बाहेर गेला आहे, किती दिवस लागतील माहीत नाही. कविता. ओ, शीतल नाराज झाली. अगं तुझी आणि त्याची चांगली फ्रेंडशिप झाली आहे, इतक्या वर्षात तू खूप छान हँडल केलं त्याला, thank you हं. कविता आभार व्यक्त करून बोलली. आंटी, तुम्ही मला तुमची मुलगी मानता, मग मी एवढं नाही करू शकत. तसंही मला बिझनेसमध्ये यायचं होत आणि मी ते फक्त ध्रुवमुळे येऊ शकले. Thank you. तर मला त्याला बोलावं लागेल, त्याच्यामुळे आज मी आज कंपनीची ओनर आहे शीतल. कविता त्यावर फक्त हसून प्रतिसाद दिला. थोड्या वेळ बोलून शीतल परत निघून गेली. Who are you? ध्रुव थंड आवाजात सरनाईकला विचारलं. इकडे श्रेया मात्र भेदरली होती. आम्ही Sarnaik. He is my husband, Shreya पटकन बोलून मोकळी झाली. इकडे सरनाईक तर शॉक लगल्यासारख्या पाहत उभा होता. ध्रुवने श्रेयाला खाली उतरवल. खोट बोलू नको हं ध्रुव, तिच्याकडे एक बोट दाखवत थंड आवाजात म्हणाला. मी खरतेच बोलतीये, माझे हजबंड आहे ते, श्रेया हिम्मत करून त्याच्या डोळ्यात आरपार पाहून म्हणाली. ध्रुव मात्र रागाने लालबुंद झाला. सरनाईक मात्र गोंधळून समोर पाहत होता. आपण काय करायला आलो, काय होऊन बसल आता, हा कोण हिचा ममम हजबंड. ध्रुव दात ओठ खात हसत तिला पाहत होता. त्याचा विश्वास होत नव्हता. तो आतून पूर्ण तुटला होता. मन भरून आलं होत कोणी नाही, पण तिच्या बाबतीत जास्तच हळवा होता. पण मात्र त्याने चेहऱ्यावर मनातील एकही भावना दिसू दिली नाही. ओके मानल, तुझा हजबंड आहे, मला ओळख करून नाही देणार? ध्रुव, त्याची काही गरज नाही, तू जा आता, श्रेया चिडून म्हणाली. ध्रुव आता तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ केलं. श्रेया डोळे विस्फारून त्याला पाहत होती. अरे तुझ्या हजबंडला चालत वाटत तुला असं कोणी दुसऱ्याने हात लावलेलं? वाव, इंटरेस्टिंग हं. ध्रुव कुत्सित हसत सरनाईकला पाहत म्हणाला. मात्र श्रेयाने ध्रुवची नजर चोरून दिनेशला खुनावल. मात्र तो अजूनही धक्क्यात होता. सोड, लाज नाही वाटत तुला असं मला टच करताना? श्रेया रागात बोलली. हात लावला आहे, पुढच्या मिनिटाला किस करेन हं, एकही शब्द तोंडातून काढायचा नाही. ध्रुव तिच्या कानाजवळ झुकला.
ती मात्र चकित होऊन पाहत होती. तो किंचित गालात हसला. तिला सोडल तो आरामात सोफ्यावर पाय पसरून बसला. श्रेया मात्र रागात त्याला पाहत दिनेशकडे गेली. प्लीज हेल्प मी, मी सगळं नंतर सांगेन, आता फक्त तुम्ही माझ्या हजबंड असल्यासारखं नाटक करा, श्रेया हळू आवाजात त्याला म्हणाली. दिनेशला कळलं. त्याने डोळ्यांनी दिलासा दिला. तिने सुस्कारा सोडला. आता दिनेश आणि श्रेया एवढं जवळून बोलत होते, मात्र ध्रुव रागात त्यांना पाहत होता. ते दोघेही त्याच्या दिशेने येताच त्याने चेहरा नॉर्मल केला, अगदी फरक पडल्यानं सारखा. हाय मिस्टर कपूर, दिनेश त्याच्यासमोर बसत हसून ग्रीट केलं. मात्र ध्रुवने त्याला इग्नोर केलं. दिनेशला अपमानित असल्यासारखं वाटल, तो गुपचूप बसला. श्रेयाने त्याला पाहून मनात खडूस दिला असता हातात हात तर काय बिघडलं असं त्याच. So your husband of my wife Shreya. मला कळेल का अगोदरच ज्या मुलीचं लग्न झालेलं आहे त्यात डिवोर्से पण झाला नाही, त्यात तुम्ही तिच्याशी लग्न कसे करू शकता? आणि केलं तरी पण तो गुन्हा आहे. मी हे प्रूफ करू शकतो. कोर्टमध्ये माझ्या यू मिनिटाचा खेळ आहे. ध्रुव त्याला धमकी टोनमध्ये म्हणाला. इकडे सरनाईकच्या डोक्याचे फ्यूज उडाले. त्याला श्रेया आवडू लागली होती, त्यासाठी तो तिची मदत करणार होता, पण आता इथे तो फसत चालला होता. आमचं प्रेम आहे एकमेकांवर, आम्ही हे असं सांगू शकतो कोर्टमध्ये, सरनाईक कसबस हिम्मत करून म्हणाला. मात्र इकडे श्रेयाचा चेहरा पाहण्यालायक झाला. ती कसबस बसली, मात्र ध्रुव तिच्याकडे पाहत आहे हे तिला राहून राहून वाटत होत. ती त्याला इग्नोर केल्यासारखं वाटून गेलं. हा हा हा, ध्रुव आता हसत होता. त्याच हसन पाहून श्रेया सुखावली. तिच्या चुकीमुळे तो कित्येक दिवस हसला नसेन हे तिला माहीत होत, काही का असेना, पण तो आज मनमोकळ हसला हेच तिच्यासाठी स्पेशल होत. Okay, I trust you, Dhruv Hasan control करत थंड आवाजात म्हणाला. सरनाईक खुश झाला. श्रेया मात्र गोंधळून पाहत होती. तिला माहीत होत इतक्या सहजासहजी मानेल तो ध्रुव कसा. तिला विश्वास बसत नव्हता. ध्रुव नक्कीच खोट बोलतोय. कशासाठी? अजून काही प्लॅन आहे का डोक्यात? पण माझी एक अट आहे, ध्रुव बोलला. इकडे सरनाईकच्या चेहऱ्यावरील हसू गायब झाल. श्रेयाला माहीत होत तिने काही रिॲक्ट केलं नाही. जोवर मला माझी श्रेया आतून तुझ्यासोबत खुश आहे किंवा ती तुझ्या प्रेमात आहे मला खरं समजत नाही, तोवर मी इथे राहणार नसेन. मान्य तर मी सरळ कोर्टमध्ये जाणार. त्याने सरळ शब्दात गुंतवून धमकी दिली. श्रेया रागात त्याला पाहत होती. मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, श्रेया ध्रुवला बोलून किचन शेजारी असलेल्या रूममध्ये निघून पण गेली. श्रेया is mine, ध्रुवने जळजळीत कटाक्ष टाकून तिच्या मागे गेला. अरे यार, वाटत मी श्रेयाचा हजबंड आहे, पण कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत. काय करायला आलो होतो, कुठे फसलो? सरनाईक बोलत होत तेच. अंकल तुम्ही इथे? ध्रेया तिच्या गोड आवाजात पायऱ्या उतरून खाली आली. तुझी आठवण आली मग आलो. तिचे गाल ओढले. सॉरी अंकल, पण मी हा हक्क फक्त माझ्या डॅडीला दिला आहे, मम्माला पण नाही, ध्रेया बोलली. सरनाईकला थोड लागल. ओके सरनाईक. मम्मा दिसत नाहीये, कुठे गेली? ध्रेया इतक्या वेळ ती वरती गेम खेळत होती, तिला आठवण आली नाही, पण जेव्हा भूक लागली तेव्हा ती श्रेयाला पाहत खाली आली. सरनाईकला काय बोलावं कळत नव्हते.
ध्रुव, प्लीज हवतर मी तुझ्या पाया पडते, पण प्लीज माझ्या फॅमिलीपासून दूर राहा आणि आपण वेगळं राहिलेलोच आपल्यासाठी चांगलं आहे. प्लीज माझ्या मुलीपासून, माझ्या फॅमिलीपासून दूर राहा. श्रेया रडकुंडीला आली. त्याने आज दुसऱ्यांदा तिला रडताना पाहत होता. तिच्यासाठी तो सगळं सोडून इथं आलेला आणि ही त्याच्यासाठी माझ्याकडे गयावया करत आहे. तिने दिलेला शब्द तो अजूनही पाळत होता. त्याने तिच्या व्यतिरिक्त कोणालाही त्याच्या जीवनात येऊ दिलं नाही. ती मात्र आयुष्यात खूप पुढे निघून गेली होती. मनात सल निर्माण झाली. तुला खरंच मी नको का? ध्रुव तिच्या कमरेत हात घालून तिच्या डोळ्यात पाहून विचारलं. तुला काय वाटतं? श्रेयाने उलट प्रश्न केला. तो मात्र डबडबलेल्या डोळ्यांनी तिला पाहत होता. ती मात्र निर्विकार चेहऱ्याने त्याला पाहत होती. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात क्षणभर हरवले. त्याने तसंच झुकत तिच्या मिटलेल्या डोळ्यांवर किस केलं. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. त्याने दोन्ही गालवर किस करत बाजूला झाला. ती मात्र अजूनही त्यात स्पर्श अनुभवत हसत होती. I promise, मला एकदा सांग का करती असं? कुणासाठी का? I swear, तुला परत ती व्यक्ती दिसणार नाही, शब्द आहे माझा. ध्रुव तिच्या गालावर हात ठेवून तिच्या कपाळाला कपाळ लावल. मम्मा, ध्रेया जोरात ओरडली. त्या ओरडण्याने मात्र श्रेया एका झटक्यात ध्रुवला लांब करून दरवाजा उघडला. ध्रेया, तू ठीक आहे ना? अशी ओरडली का? तुला मारल का कोणी? श्रेया तिला खालून वरून पाहत तिच्या अंगाला चेक करत होती. Mamma, I am okay. Dhreya ती काळजीने विचारलं म्हणून पटकन बोलली. मग ओरडली का श्रेया? अगं हे बघ ना, मामू आला आहे सोबत राहायला आपल्या, ती खुश होऊन म्हणाली. आता श्रेया शॉक झाली. तिला आता ध्रेया आणि ध्रुवची भेट होणार, त्याला कळणार ही त्याची मुलगी आहे. मग तो आपल्यापासून तिला घेऊन जाईन, आपण तिला कधीच शोधू शकणार नाही. तीच लक्ष दर्श वर गेलं. तो दोन बॅग हातात घेऊन उभा होता. मागे सोबत आलेले गार्ड पण होते. तिने आता भीतभीत मागे पाहिलं. ध्रुव दोन्ही हात खिशात घालून तिला एकटक पाहत ध्रेयाला पाहत होता. ध्रेयाचंही लक्ष त्याच्यावर गेलं. आता मात्र श्रेया चहूकडे अडकली होती. सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. बेल आयकन दाबून सबस्क्राईब करा.